शरीर, मन आणि आत्म्याचं संतुलन म्हणजे योग. शारीरिक तंदुरुस्तीसोबत मानसिक शांतता आणि आत्मिक स्थैर्य मिळतं ते योगामुळं. नियमित योगासने केल्यानं तणाव कमी होतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि जीवनशैली देखील सुधारते. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी सातारा शहरतर्फे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली तसेच जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या सूचनेनुसार कला वाणिज्य कॉलेज हॉल इथं साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला नगरसेवक जयेंद्रदादा चव्हाण व RGV academy Satara यांची साथ लाभली. यावेळी योग शिक्षक म्हणून जयश्रीताई काळेकर व श्री धनंजय पारखी यांचं मार्गदर्शन लाभले. योगासनांचा भारतीय इतिहास हजारो वर्ष जुना आहे आणि तो आपल्या सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि वैद्यकीय परंपरेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. देशाचे विकास पुरुष पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी 2014मध्ये जागतिक योग दिनाची संकल्पना मांडली. जगभरात 21 जून रोजी मोठ्या योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. याचा एक भारतीय म्हणून अभिमान आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी सातारा शहर अध्यक्ष अविनाश खर्शीकर, मध्य सौ वैशालीताई टंकसाळे, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सातारा शहर बाह्य, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी यांच्यासह इतर मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 वर्षापूर्वीपासून 21 जून हा जागतिक योग दिन साजरा करायचा हे ठरवलेलं आहे. तेव्हापासून दरवर्षी हा कार्यक्रम पूर्ण जगात योग दिन म्हणून साजरा होतो. तरी आज आपल्याला योग दिन साजरा करण्यासाठी काळेकरताई आणि आपले पारखी सर हे असे दोन शिक्षक लाभलेले आहेत. तरी आज त्यांचा आम्ही धन्यवाद मानतो आणि आज जे सगळे इथं उपस्थित राहिले त्यांचेसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
21 जून जागतिक योगा दिनानिमित्त सगळ्यांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देते. आणि आज खऱ्या अर्थाने आज ज्या लोकांनी अंधारात होते, म्हणजे शरीराच्या बाबतीत निष्काळजीपणाने राहत होते, त्यांना आज चांगली संधी होती सुरुवात करायला, तर हीच पुढं त्यांनी घेऊन जावं. आज आपल्याला जो मिळालेला भारताला वारसा आहे, जो संस्कृती लाभलेली आहे योगाची, तर ती आपण जतन करून ठेवली पाहिजे आपल्या शरीरासाठी, आपल्या मनासाठी, आपल्या श्वासासाठी. आजच्या धावत्या युगात आपल्याला ह्याची फार गरज आहे. लोकांचं मन शांत राहिलं पाहिजे. मन शांत राहिलं तर पुढं ज्या काही घडामोडी आहेत, म्हणजे आर्थिक असतील, सामाजिक लेवलला असतील, त्या तुम्हाला पार पाडायला एकदम सहज सुंदर असा मार्ग तुम्हाला मिळतो योगामधून. आणि सगळे उपस्थित राहिले त्यांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद सर.
21 जून हा जागतिक योग दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 11 वर्षापूर्वी हा योग दिवस खरं तर साजरा करण्याचं आव्हान पूर्ण भारतीयवासियांना केलेलं आहे. शारीरिक तंदुरुस्ती असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या निमित्ताने, ह्या योग दिनानिमित्ताने या ह्याचं जे योगाचं महत्त्व जे आहे हे सर्व लोकांना समजलेलं आहे. आरोग्य चांगलं राहण्यासाठी, तंदुरुस्त राहण्यासाठी योग दिवस हा रोजच योग करावा असं आवाहन मी सर्व भारतीय नागरिकांना सांगते.